वा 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 गोपालराव वा, किती छान छान वाटून राहिलं. मस्त थंडी थंडी गार हवा वाटून राहिली मस्त अंगाला. किती चांगली मस्त गारवा झोंबून राहिला शरीराला. किती चांगलं वाटून राहिलं या हायवे रोडनं. गोपालराव, हा आपला हायवे रोड आहे का हो नवीन झाला हा शेगावातून डायरेक्ट? हा डायरेक्ट कुठं अं, पोहोचते मग?
हम्म चांगलं वाटून राहिलं बाहेर, मस्त वाटून राहिलं. हा हायवे रोड आहे हा प्रियंका, हा हायवे रोड आहे हा. डायरेक्ट जाते तुझ्या माहेरात, माहेरात नेऊन टेकते तुझ्या डायरेक्ट. चालायचं का तुझ्या माहेरात सांग.
आता कशाला माया माहेरात, तिथं कोण राहते? माझी मम्मी तर तिकडे राहते आता पुण्याला पोराजवळ, तिथं कोण आहे आता?
हम्म ते आहे बा. आता आता पुन्हा मग नाही प्रियंका, आता दिवाळी झाल्यावर मग तुझ्या भाऊ येते का तुला न्यायला पुण्याले?
आता दादा म्हणत तो होता, आता काय माहीत काय तो येते की नाही येत तर काय माहीत. आता येईन बहुतेक, येईन नाही तर काय माझी दुसरीच तर भाभीच आहे.
हो बा, हे पाय पहिले म्हणतात ते श्वेता येऊ देजो, मग जाजो तू. हा म्हणजे मग कसं मागच्या वर्षी माहित नाही किती घोर झाला होता, मग ते आल्या आणि तू मग राहायची राहिली होती, वांदे वांदे झाली होती मग ते.
अहो मागच्या वर्षी मी किती लेट गेली दिवाळीला, पहिले दिवाळी असून सुद्धा, पण तुमच्या बहिणीची दिवाळी करून दिली म्हटलं मी, किती लेट गेली मी, बापरे. जाऊ देत नव्हते दोघी जणी मला. या वर्षी तसं होणार नाही आहे हं. या वर्षी मी जाणार आहे पहिले.
असं नको करू प्रियंका, ते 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 लायरीची दिवाळी पहिले यावर्षी तेजस्विनीची, तिला जाऊ दे पहिले, अन तू तू कशाला जातो?
अरे वा रे वा, मागच्या वर्षी पण मी घरी राहिली माझी पहिली दिवाळी असून, ते काही माहीत नाही, मी जाणार म्हणजे जाणार. मग ते तुमच्या बहिणीचं तुम्ही पाहत बसा.
अरे असं असते का प्रियंका? शोभत नाही तुले हे. सगळ्या बाया म्हणतात प्रियंका चांगली आहे, प्रियंका चांगली आहे, प्रियंका चांगली आहे, तू अशी करतो का?
हे बा ते वेळेवर पाहून घेईन बरं मी काय करायचं तर. चला बरं पटकन, मला भूक लागली. तुम्ही म्हणे पाणीपुरी खायला नाही तो म्हणे मी काही खाऊ नाही घेतलं, उपाशीच आहे मी. पहिले पाणीपुरी खाऊ घाला बरं मला, चला पटकन.
अरे हो बाबा चल.
अ, गोपालराव मला घरी चॉकलेट पण घेऊन दे जा. तुम्हाला माहित आहे काय, लग्नाच्या आधी मी खूप सारे चॉकलेट खात होती. माझा दादा माझ्यासाठी खूप चॉकलेट आणत होता. मला चॉकलेट खूप आवडतात.
अरे हो बाबा, तुला चॉकलेट पण घेऊन देतो, अजून काय पाहिजे?
नाही अजून तर काही नाही पाहिजे. <laughs> माझी चॉईस बदलली लग्न झाल्यावर. चॉईस माझी खूप वेगळी होती लग्नाच्या आधी. चॉकलेट लंजेस आईस्क्रीम टॉफिया पहले जैसी अब मेरे शौक है कहा, गुड़िया खिलौने मेरी सहेलिया, अब मुझे लगती है सारी पहेलिया, ये कौन सा मोड़ है उम्र का. अरे वा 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 गोपालजी, किती मस्त गाडीवर आणलं तुम्ही सगळंच आहे इथं तर. अरे बाप रे बाप, दाबेली आणि समोसा. अं, गोपालजी गोपालजी हं, म- नाही नाही मला मला पाणीपुरीच खायची आहे, नंतर खाईन सगळं.
जपून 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 जरा प्रियंका, जपून जरा हा. पोट आहे म्हटलं ते हम्म, खराब होऊन जाईल.
तुम्ही नका घेऊन टेन्शन, सगळं पचते मला. थांबा मी देते ऑर्डर. अरे भैया, ओ भैया, ओ पाणीपुरी वाले भैया, एक प्लेट पाणीपुरी देना और जरा तीखा पानी बनाना.
बापरे बापरे, प्रियंका ताई कुठे गेली बाबा गोपाल दादासोबत? हा, माझ्या सासूबाई तर म्हणे की जबाबदारी सांभाळते म्हणे घरची, त्याच्या हाताने एकटं सोडून कुठे फिरून राहिली ही प्रियंका ताई? स्टेटस टाकून राहिली मोठी तर. हा, ही जबाबदारी आहे का हिची? हे जबाबदारी आहे हिची? कुठं फिरून राहिली काय नाही नवऱ्यासोबत? बाई बाई धन्य आहे बाई खरंच. पण बाकी काय ना, हा लोकांचं चांगलं होरडा, माझं काय वाईट होऊन राहिलं काय नाही. बिचाराचा एक फोन नाही आहे म्हटलं मला. हा गोपाल दादा चांगले झाले, प्रियंकाला बाहेर नाही राहिले, पण माझ्या नवरा बिघडला वाटते, एक फोनही करून राहिला म्हटलं मला. वा रे वा, मस्त आहे, चांगली जबाबदारी सांभाळून राहिली म्हणा तू. आता सांगतो, आता सांगतो माझ्या सासूला जाऊन, म्हणतो पाहिजे जबाबदारी. बापरे, आता माझ्या सासूबाई तर गेल्या बाई पोरीच्या घरी. चल बाई मलाही जायला लागेल अजून, म्हणेन की आलीच नाही आलीच नाही. हम्म, जावं तर वाटतच नाही, पण जावं लागेल त्या मंदाच्या घरी. आता काय करावं, चला सांगणी होते जाणे होते.
ए, छाया, प्रियंका, ए प्रियंका, छाया, प्रियंका.
या या, तुमचीच वाट पाहू तुम्ही का? हाय का तुमचा अर्धा तास? अर्धा तास दहा मिनिटात येतो, मग अर्ध्या तासात येतो. हा दोन तास झाले.
अरे ते मोहन भेटला होता छाया, तशी बसलो बोलत. काहून काय झालं?
नाही काही नाही झालं, ते प्रियंका आणि गोपाल दादा गेले बाहेर फिरायले, मग ते म्हणताई तुम्ही चला म्हणे. मी म्हटलं मी काही येत नाही. ती घेऊन राहिले म्हटलं घरी, तू काही टेन्शन घेऊ नको जाय म्हटलं तू, मी काही एकटी नाही आहे म्हटलं. मग एकटीला सोडत नाही होते मला, मग त्याच्यामुळे जातच नव्हती ते. म्हटलं जाय जाय, मी पण बोर झाली. मग म्हटलं पाय सोबत गेले असते परवडलं असतं, हे घरी नाही येऊन राहिली म्हटलं.
अरे मग तुम्हाला सांगायला तर पाहिजे असं की म, ते घरी नाहीत म्हणून मी आलो नसतो का लवकर?
तुम्ही फोन उचलून राहिले ना माझा, मग काय करू?
अरे सॉरी सॉरी यार, खरंच छाया. बरं जाऊ दे. प्रियंका गेली का? अं, चांगलं झालं, जाऊ दे. गोपालसोबत गेली का? अरे मग काही टेन्शन नाही आहे. चांगलं आहे चांगलं आहे, जाऊ दे, त्यांचं चांगलं होय ना आता सुरू होता. हा <laughs> आखरी नवरा बायको आहे, भांडण भांडतात आणि बोलायला एकच होतात. पाय बरं, हा झालंच की नाही एक नवरा बायको.
हो ते तर आहे म्हणा, नवरा बायको आहे त्यांचे एकच होणार आहे ते. चला चहा करू का तुमच्यासाठी? मस्त चहा करतो, मस्त ब्रेड आहेत. हां दोघं जण बसू चहा ब्रेड खात, मस्त गप्पाही होतात.
हो हो, थोडा चिवडा पण आणतो आहे, मी रूममध्ये आहे, ये पटकन.
चल बाई चहा बनवते मस्त, आणि मस्त गरम गरम चहा घेते आता. तोपर्यंत प्रियंका येतेच, खूप वेळची गेलेली आहे ना. बाई प्रियंकाचा काही फोनही नाही आहे गेल्यापासून. तिले काय राग आला का काय आला काय माहीत बाया. हा फोनही नाही केला आणि काहीच नाही केला पोरीनं, मी काही केला नाही. म्हटलं जाऊ दे, जास्तच लाडवलं की नाही डोक्यावर चढते ही पोरगी, आता चालली ती भांडण करून मग इकडे, म्हणून मॅच काही केला नाही. म्हटलं जाऊ दे, तिले राग आला तर चांगलंच आहे, येणार नाही इतकं एवढंसं भांडण झालं की नाही. आता कसं आहे, पोरले सासराच असला घरी तर आईवडिलाचं कामच आहे लक्ष ठेवणं. पोरीले दोनच घर असतात, आप माहेर आणि बाप माय, बाप घर ना आप घर. हा पण आता हिच्या घरी सगळं चांगलं आहे ना, लोकही चांगले आहेत, मग एवढं तेवढं तर होतच राहते बाई घर म्हटलं की. मग एवढ्या एवढ्या कारणानं चालली येतं का बिचारे?
असं आहे ना ते. म्हणून मी काही तिला फोनच नाही केला. म्हटलं जाऊ दे, आपण चांगली राहते घरी, फोन नाही केला की. पण आता बाई जीव नाही लागून राहिला माया, कसं आहे काय आहे. लावू का नाही तर तिला फोन? हम्म, जाऊ दे. अं, बाई घेऊन गेला तिला, बाईलाच लावतो फोन. बाईले करत असेल ते फोन. हॅलो, बोलवा बाई. परत परमिला बोल. हा बाई, हा बाई, हा काय करून राहिले ते? अहो काय करू हो बाबा, आता दिवाळी आहे ना, आता काय काम झालं का ते फराय पाणी झालं सगळं? आ, नाही बाई, अजून तर काही फराय पाणी नाही. आता आता रात्री करी शंकरपाळी करीन आता रात्री, आणि उद्या मग चकल्या चिवडा. हो, एका दोन दिवसात होऊन जाते बाई सगळं. हो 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 हा, दादा मारे का पुरतं करत असशील. हा, काय म्हणतं बोल ना वा. आ, काही नाही बाई, म्हटलं प्रियंकाचा काही फोनच नाही बाई गेल्यापासून, काहीच नाही. हम्म, नाही काही केला नाही राग राग, म्हटलं जाऊ दे. तुम्हाला आला असेल ना नाही? हो, मला आला होता, एकदा आला होता मला. काही टेन्शन नका घेऊ प्रियंकाचं, ती लेकले सुखात आहे बरं, मस्त नांदू राहिली नवऱ्या संग, मस्त खुश राहून राहिली. तू स्टेटस नसतं पाहत काय हो तिचे? बाई मला स्टेटस नाही समजत ते, त्याच्या फोनमध्ये असेल मग मनोजच्या, तो काही मला सांगत नाही. अन ते काय म्हणजे फोटो टाकले होते काय? हा बापा, मग काय तर. अहो, आता जायला ते मस्त पाहुणे पाहुणे ते मस्त बाहेर जायला घुमाले बाई, घुमाले दिवाळीच्या टायमाला घुमाले. अवा बाहेर घुमाले म्हणजे इथंच गावातल्या गावात ना, शेगावातल्या शेगावात काही खायला गेले बाई, बाहेरचा नाश्ता पाणीपुरी ते खायला गेले कुठे दोघं जण, त्याचे फोटो टाकले होते प्रियंकानं. चांगलं आहे चालू आता, टेन्शन नको घेऊ. हा चांगलं चालू आहे त्या पोरीचं. <laughs> हा, मी घेऊन गेलती रात्रीले, चांगलं चालू राहीन तिचं. असं का बाई, <laughs> चांगलं चालू आहे का प्रियंकाचं? चांगलंच पाहिजे ना बापा, आता साजरी राहते नाही घरी. हा पाहुणे बा संग, सासू सासराई संग, हा चांगलंच पाहिजे बरं बाई. <laughs> हं, असं काय अं, तुम्हाला फोटो दिसले का मग तिचे? असं काय, अरे बापा रे. मी आता तिला की नाही रात्री तू आला म्हणजे लाईन फोन, नाही तर राहते बाई आता घुमायला जायला आहे म्हणता, सकाळ सकाळ लाईन दिली. <laughs> असा आनंद असला बाई की फोनही लावा वाटते, असं दुःख असलं की मला बाई नाही लावा वाटत. मग तिच्या घरचे लोक चांगले आहेत बाई, बाई आपलीच पोरगी दांगडं करते, काय करता. हा उद्या सकाळून लाईन बाई मग मी तिला फोन आता. हो लाव लाव लाव. <laughs> जादू लिंबाची जादू झाली त्या पोरीवर. बाई लिंबू कोणते बाई लिंबू? हा जादू लिंबू कोणते? तुम्ही का लिंबू गिंबू आणले का कोणाजवळून तिला द्याले? असं असं, अरे बापा रे, लिंबू आणले म्हणून चांगली राहतेच नाही. मी म्हटलं कसं धरलीस का म्हटलं ही. अव भैयाड्या पोरीची भैयाडी माय, कायचे लिंबन गिंब व.
म्हणजे बाई मी नाही समजली, म्हणजे कसं काय लिंब आणले म्हणता नाही बी म्हणता? अव त्या दिवशी ते म्हटलं नाही का म्या लिंब आणले लिंब आणले. अव खाली गेली, दहा रुपयात पाच लिंब भेटले. म्हटलं अशी कशी स्वस्त लिंब आहेत. एक बुढी मावशी बसली होती वावरातून आहेत म्हणे बाई आमची, तेच घेतले लगे. प्रियंकाले म्हटलं बाई हे लिंब जादूचे आहेत, हे लिंब तुझ्या संग आहेत म्हटलं, तुझ्या सगळं चांगलं होईन म्हटलं. आता तिले वाटलं खरंच काय, अव तेच ते लिंब तिले वाटले लिंबाचा असर आहे म्हणून ते सगळे संग चांगली राहायला लागली. हा आ, तेच चांगली होत ते घर चांगलंच होतं, ते चांगली राहायला घरच्या लोकांनी संग. ते लिंबाची पॉझिटिव्हिटी तिला भेटली ना व. हा हाय बा लिंब, हाय बा लिंब, मग ते चांगली राहायला लागली, मग घरचे लोक अजून चांगले राहायला लागले. असं आहे. सुरुवात तिच्यापासून करायची होती, पण तिला सांगितलं आणि ती काही ऐकत नव्हती. तिला म्हटलं लिंबू आहे म्हणून तिला बरोबर तिला वाटे का लिंबूच करून घेते का सगळं काम. <laughs> घर चांगलं होतं पण आपली बाई खराब होती. आता प्रियंका चांगली झाली तर सगळं चांगलं झालं. असं आहे ते गंमत. असं आहे का बाई ते? सांग बाई. <laughs> चांगलं आहे, जाऊ द्या. हे बा कोऱ्या फायद्यासाठी खोटं बोललं तर ते काही खोटं नसते. हा चांगलं झालं, तिचं घर बसलं. <laughs> बरं बाई, बाकी तब्येत गिब्येत कशी आहे? दिवाळीची तयारी झाली? हा सगळं चांगलं आहे आमचं. तुमचं झालं? चालू आहे बाई, चालू आहे. हो आता या बाई दिवाळी झाली की या आता प्रियंकाले द्या आणि झाडाले याले झाडीन की मी त्याले मनजले ते त्याला तुमच्या घरी बी येईन, ये जा मग त्याच्या संग. मी काय करू व फरमीला येऊन, खरं सांग. अहो भावामुळे भाऊबीज असते व, माझ्या भाऊच नाही तर मी काय करू येऊन? हो ना बाई ते तर आहेच, पण बसं काऊन म्हणता बाई, भाऊ नाही भाचा आहे, भाऊजई आहे, भाची आहे. हां या ना, एवढंच चांगलं वाटते आम्हाला, आमच्यासाठी तर या. बरं येईन हा येईन, हा येईन बाई. बाई कर माय दिवाळी कर. हा, ठेव आता ठेव.